मुंबईसून स्पेशल नाही बाबा, डायमंड स्पेशल भारी दिसता.
डायमंड स्पेशल.
दीपा काकी.
कितके झाले असतले मम्मी?
पन्नासच्या वरती जातले, साठ जातले. काय?
हा तो मगाशी तो हे लाव.
हा पन्नास दोन दित टाक त्याच्यातले ते म्हणतेस नंतर बघत लागता तर फक्त मग होय तर काय पाटकडे दोरं लाव घेता कैची होती.
दीपा आई येऊन येऊन फुला वत्ता.
मी ते पानं हाडलं मी किती करू?
बाबा पाटकडे शरवडा दडयता.
तसे नाही ना अजून धरते ती प्लास्टिक पाणी पडत नाही.
नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मी आणि मम्मी आता जुन्या घरात आल्यावर रात्रीचे आमका हार करूचे असतात त्याच्यामुळे, आणि तडे बाबा आमचं मुंबईसून गणपती पण सजयतात. तर चला मग, मम्मी आमची ह्या सगळ्या सामान घेऊन इली. आईकडे आमच्या हार करूक. आई आमचे हार मस्त करता.
जा पुढे जा. या हार करून ठेवा आता बंद आहे त्यांका दाखवायचे.
हो आमका पण रानूक जाऊ काय दाखल योग दाखवलंस तर मग आम्ही करतो.
आणि आमका निवरे पण करूचे आहेत. योकच दाखय मग आम्ही दुसरं करतलो.
केलं
आणि हडे बाबान गणपती मस्त रंगवून घेतला ना, रंगवून म्हणजे सजवून, आणि ह्यो त्यांच्यानी हार हाडला नी हा मुंबईसून स्पेशल नाही बाबा, डायमंड स्पेशल भारी दिसता.
डायमंड स्पेशल.
दीपा काकी ते पन्नास पन्नास रुपये हाड, बाकी दोन हजार रुपये
दीपा की वरती बघ.
म्हणजे दीड हजार पन्नास
ते सगळं सेमच असतं.
मम्मी आमची कामाचा हिशोब घालता.
काय?
अठराशे असत ते
हो.
चल मग ये.
आई येऊन ना सर, आई दाखवतले हार बनवून योग दाखवले का मग आम्ही करूया.
तुझी
शेवट्याची आणि अशी ना योग हाडल्या न्ही हार गणपती घालून ना त्याका असे असत गुलाब असे अशी हडसून हडसून गुलाब
हम्म.
अगं नाही, वेगळंच जाता.
घालायचा परत शेवटी असं असे.
आंब्याचे टाळ दाखव. आंब्याचे पानं आणलंस खराब तर आंब्याची पानं हवे हारात नाही का मम्मी?
हारमध्ये आंब्याची पानं घालतात. ते तोरण मध्ये घालतात ना, तोरण मध्ये.
नाहीतर ह्याची पण दिंड्याची पण चालतं, दिंड्याची पण असतात.
मम्मी पै
पण तोरणातच घालतात ना फक्त.
मम्मी पहिल्यांदाच हार घालता.
ते गोंडे नाही हाडू की नाही भाई भाई
कोणी म्हणलं ना पुजारला बाबा.
मी ते पानं हाडलं मी किती करू?
बाबा पाटकडे शरवडा दडयता.
तसे नाही ना अजून धरते ती प्लास्टिक पाणी पडत नाही.
ह्याच्या मग हो मग होय तर काय पाटकडे दोरं लाव घेता कैची होती
तो घालतो दाखव हा. अरे बाबा,
दीपा आई येऊन येऊन फुला वत्ता.
आमची वेगळी, तुमचे वेगळे.
कैची होई बाबाकडे कैची आले वाईट दोरं
डबो होतो डबो.
काय हा पन्नास दोन दित.
हा तो मगाशी तो हे लाव.
दोन शंभर. होय.
चिकटता तो. सजलो ना.
झालो गणपती रेडी.
रेडी.
हा.
अजून काय व्हाय असत तर बघित आपलो.
मस्त.
अरे घालूच हा अजून हाता वितात काय काय.
कोणचे गणपती हाडून दिला आता नाही त्याका चार चार गुलाब असत, हे काय दोन दोन घातले तरी बस ते बारक्या फळ.
हम्म.
झाला. आत्ताच आम्ही ना हार करून इलं आणि बघू शकताय अकरा त्रेपन्न झाले आणि आम्ही आता ना ह्यो मंडप घातला नेवऱ्याचो. ह्यो आपलो असा लाटणं आणि पोळपाट आता मी लाटूक बसतोय, कारण की बारा वाजले आहेत, सगळेजण न्हिदली आवटातली आणि मम्मी म्हणू लागलेली कशी आता करंजे करूया, कारण की कोणाची गजबज नाही, शांतपणे डोळ्यावर झोप असा. पण काय करतला, दिवाळीकडे ना शहरात मी करंजे परत फराळ करतात. आमचो जल्लोष उत्सव म्हणजे गणेश चतुर्थीक असतात, तर खास आम्ही गणेश चतुर्थीक सगळ्यांच्या घरात करंजे असतातच. तर चला मग करंजे बघा आज तुम्ही. तर ना ह्या असा मैद्याचा पीठ नेवरे करण्यासाठी आणि ना ह्या पुरण असा नेवऱ्यांच्या आतमध्ये घालूक. तर मम्मी ह्याच्यात काय काय घातलं सांग जरा.
रवो, बेसनाचा, चण्याचा पीठ, तीळ, आपली वेलची, साखर.
गॉड वगैरे असं काय काय घालून या पुरण तयार केलेला हा.
साखर घातलं.
तर मंडळी मैद्याच्या पिठामुळे ना करंजे सॉफ्ट येतात आणि मस्त जातात. तर आता ना मम्मीने पीठ मळून घेतलं ना, मी या गोळे करते आणि लाटून घेतोय. अक्षरशः डोळ्यावर झोप असा, पण काय आता इलाज नाही. आणि परत उद्या उठान सकाळी मकर करूचा हा, माटी बांधायची हा, परत गाराणा बिराणा घालून लय कामं असत. ना आमच्या कोकणात हेंका ना नेवरे असा उठला जातात आणि मराठी शुद्ध भाषेत करंजे नाही मम्मी. तर बघा खूप लाटून लाटून फायनली ही गोल चंद्रासारखी झालेली हा. हे बघा रात्रीचं बारा वाजता पसारा घातलं, परग्या बाबा आमचा मदत करू तिला. मम्मी तडे ह्या भरता आणि हे वारलेट बघा, जर खूप वेळ झाला आणि करंजे जर नाही तळलास ना तर असे वारड देत वारड येतात. हे असे तयार करून ठेवलेले असतात.
एका वायचं ह्या कर जरा गोल कर, गोल
आणि आणि मम्मी भरता. मम्मी नीज येता काय, मम्मीचा आमच्या हरतालकेचो उपवास असो बिचारेचो.
कर. झोप येता जाम.
दरवर्षी धरता ना पहिल्यापासनं, ह्यो कायमचा धरूचो लागता ना उपवास.
हो दररोज. हां,
तर हरतालिकेचा उपवास एकदा लग्न झाल्यानंतर पकडल्यानंतर तो कायमचा धरूचोच लागता.
उद्या आता गणपती पूजल्याशिवाय मग का गणपती पूजून गणपतीक फुल घातल्याशिवाय उपवास सोडूचोही नाही.
तर पुरण भरून घेतला ना मस्तपैकी. आणि मंडळींनो आमची ना पाचव्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असा, जर कोणाक पॉसिबल होत असत ना तर या पूजेक आमच्या. बोलाय मगे मम्मी.
हा बाय, ह्याच्यावरच ग्रुपवर टाकू काय मग पूजेचं?
हम्म. तर तुझ्या मित्रमैत्रिणींच्या पुरती सांगतोस, आपल्या आपल्या यूट्यूब फॅमिलीक सांग ना येऊन येऊन ना.
सांगता माझ्या ग्रुप.
हाय झालं.
चला तर मग पाचव्या दिवशी आमच्या पूजेक या सगळेजण.
मम्मीची आमची एनर्जी डाऊन झालेली आपण बिचारी काय करतली हा. तर लावून घे.
थोडे करूया.
तर ना व्यवस्थित या पुरण फिट जाण्यासाठी मम्मी जरा जरा त्याका दाबून घेता. <laughs> लकणीचे मुड्डे तर त्या
पण बसा असं काय केलं का लग्नच येतं.
उद्या वाटात एकदम गजबज जाताला नाही गे.
लोकांनी इथली आहोत सकाळी उठायच्यासाठी बेगीन चालू असं.
<laughs> आणि एवढ्या आम्ही लोकांनी इथली आणि आमच्याकडं काय चालला नेवरे करतो. दिवस गेले हाला मला का शेंड्याक फुला डाळोक तशी आमची गत झाली. साफसफाई वगैरे करूची असतात त्याच्यामुळे लय टाइम लागता. मम्मी तडे आता नेवरे तळूक घेतल्यानंतर जरा तुमका दाखवत आहे. मम्मीने नेवरे तळण्यासाठी कायली तेल ओतला ना.
झाले दोन तीन दिवस बाय दगदग झाली की खूप धमाक झाला. आज पण जाम झोप येईल, पण करंजे केल्याशिवाय काय सुटका नाही. उद्या पण इले तर काय
मम्मी दमली हा. उपवास असल्यावर थोडा अजून थकाक जाता.
घेऊची लागते.
कितके झाले असतले मम्मी?
पन्नासच्या वरती जातले, साठ जातले साठ. मग करू.
आता डोळे एकदम असे झाकान येतात, लकणी येत, असे डुलता सगळं. आपण काय करतला, थांबाक तर होयाच. तर मंडळी हे करंजे असत झालेले रेडी आणि अजून हे बाकी असतात. तर आता आमका एक जो एक ते दीड तरी वाजतले करून घेऊ. तर आम्ही पटापटा रेडी करतो. आता डायरेक्ट तुमका मी ना करंजे सगळे ऑलमोस्ट रेडी झाल्यानंतर दाखवते, तोपर्यंत आम्ही या करून घेतो. मंडळी नेवरे करून झालेले असत. चला मी तुमका आता टेस्ट करून दाखवते.
नंतर बघत लागतं तर पटकन.
घालायच्यात मम्मी
आणखी एक टाक त्याच्यातले, तीनच दिसतात ते.
एक काढ नाही ते एक घाल.
वाटलेलं जाऊ दे.
एक नंबर झाले आता. चला मग मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इतक्याच. आजचा व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आता उद्या भेटा एका नवीन दिवसाक, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.